कोडोली येथील जानाई मळाई देवीच्या मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरील विद्युत पुरवठा बंद असल्याने 8 दिवसापासून भाविकांची गैरसोय होत होती. याबाबत J.J. न्यूजने वृत्त प्रसिद्ध केले. या वृत्ताची दखल घेऊन खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे जानाई मळाई देवीच्या मंदिराकडे जाणाऱ्या मार्गात लखलखाट झाला आहे.
सर्व कोडोली ग्रामपंचायत तसेच इतर जे काही ग्रामपंचायत यांच्या सगळ्यांचे मी आभारी मानतो भाविक या नात्याने. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की J.J. NEWS जी आहे, ज्याच्यामार्फत हा विषय मी मांडलेला की आपल्या जानाई मळाईच्या डोंगरावर गेले 8 दिवस लाईट नव्हती, की पहाटेच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी ज्या भक्तांना वरदर्शनाला जायचं होतं त्यावेळी त्यांना अंधारात जावं लागत होतं. त्यामुळं येणाऱ्या प्राण्यांचा किंवा जे पशुपक्षी असतात तिथले किंवा जे साप वगैरे सारखे जे असतात घातक प्राणी, तर ह्याच्यापासून भक्ताचं संरक्षण व्हावं हीच आमची अपेक्षा होती. पण ही लाईट नसल्यामुळं ते त्रासदायक ज्या गोष्टी होत्या त्या गोष्टी सगळ्या क्लिअर झाल्या ह्या लाईट आल्यामुळं. जी माहिती भेटलेली आहे त्यानुसार असं निदर्शनास आलं की कोडोलीतले काही ग्रामस्थ ही बातमी ऐकून किंवा ह्या विषय ऐकून पुढे लागून आले. तसंच तिथला जो वायरमॅन जो आहे बिसे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो की ते वयस्कर असून देखील त्यांनी पुढाकार घेऊन आई जानाई मळाईची लाईट ही उपलब्ध करून दिली. आणि ही सर्व ज्या यंत्रणा चालल्या ह्या यंत्रणा चालण्याच्या मागे आपले माननीय आदरणीय छत्रपती उदयन महाराज यांचा देखील त्यांच्या आदेशानुसार ह्या प्रकरणाकडे लक्ष गेलं आणि हा जो आईचा जो डोंगर अंधारात होता तो उजेडात आला.